हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज सोमवार दिनांक 20 ऑक्टोबर 2025, शालिवाहन शक 1947, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास अश्विन, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची चतुर्दशी तिथी आहे. दुपारी 3:45 अमावस्या तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो हस्त नक्षत्र आहे. रात्री 8:17 चित्रा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वैधृती योग आहे. उत्तर रात्री 2:35 विष्कंभ योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो शकुनी करण आहे. दुपारी 3:45 चतुष्पाद करणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 4:48 नागकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशीस्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य तूळ राशीत असेल, चंद्र कन्या राशीत, गुरु कर्क राशीत, तर शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. प्रथम शनीची शुभाशुभता आपल्या जन्मकुंडलीमध्ये जाणून घ्यावी ज्योतिषाच्या माध्यमातून, आणि जर अशुभ शनी असेल तर आपल्याला नक्कीच शनिदेवतेची धार्मिक सेवा करावी लागणार. शुभ असेल तर काही प्रश्न येत नाही. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6:35 तर सूर्यास्त सायंकाळी 6:11 असणार आहे. मित्रांनो, आता गोचर ग्रहांची सद्यस्थिती देखील जाणून घेऊया. अस्तंगत ग्रहामध्ये सध्या कोणी ग्रह नाही आहे. वक्री ग्रहामध्ये सध्या शनी ग्रह हा वक्री झालेला आहे. 13 जुलै पासून तो वक्री आहे आणि 28 नोव्हेंबर पर्यंत तो वक्रीच असणार आहे. ते वक्रीपणाचे शनी आपल्याला काय फळ देईल, अर्थात त्या जातकांना, तर हे देखील आपल्याला ज्योतिषी समजावून सांगू शकतो. मित्रांनो, शनीच्या शुभाशुभतेवर हे अवलंबून असते. मित्रांनो, आता या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि आज छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हर ओम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमानसते ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणी शालिवान शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सराणामध्ये विश्वावसु नाम सहस्रे दक्षिणायने शरद ऋतू अश्विन मासे कृष्ण पक्षे इंदू वासरे हस्त नक्षत्रे वैधृती योगे शकुनी करणे चतुर्दशी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मम पात दुरित क्षयद्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी आज संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 3 वाजून 45 मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मुहूर्त विभागामध्ये पाहूया. मित्रांनो, आता अमावस्या उद्यावर येऊन ठेपली असल्यामुळे किंवा आज दुपारपासून लागत असल्यामुळे कोणत्याही धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त उपलब्ध नाही. अशा वेळी आपल्या फायद्यासाठी कोणत्याही प्रकारचे मुहूर्त स्वतःहून वा पुरोहितांच्या मदतीने तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका, कारण ते मुहूर्त इमर्जन्सीसाठी आहेत. परदेशात जाणारे व परलोकात जाणारे या लोकांच्या इच्छापूर्तीसाठी आहेत. मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये नरक चतुर्दशी आहे. भगवान श्रीकृष्णाने या नरकासुराचा वध आजच्या दिवशी केला होता मित्रांनो. त्याची आठवण म्हणून आपल्याला ही दिवाळीच्या महापर्वामध्ये हा नरक चतुर्दशी सण आपल्याला साजरा करायचा आहे मित्रांनो. पहाटेच्या वेळेला अभ्यंग स्नान करून मित्रांनो. तर पहाटे चंद्रोदय अर्थात 5 वाजून 20 मिनिटांच्या दरम्यान आपल्याला आहे किंवा त्यानंतर आपल्याला हे करायचे आहे अभ्यंग स्नान. यम तर्पण देखील आपण करू शकता मित्रांनो, सकाळी 8 ते 10 या साधारण वेळेमध्ये, पण विधिवत करा. सोमवती अमावस्या आहे. या अमावस्येला नाव आहे सोमवारी आले म्हणून सोमवती अमावस्या म्हटले आहे. चतुर्दशी श्राद्धकर्म देखील आपण करू शकता. जर आपले आई किंवा वडील या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने पिंडदान युक्त किंवा पिंडदान रहित असे श्राद्धकर्म आपण करू शकता. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा, अपराह्न काळामध्ये करा, घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर दुपारी 3 वाजून 45 मिनिटांपर्यंतच हजर आहे. या वेळेपर्यंत आपल्याला जर काही नव्याने होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर अवश्य सुरू करू शकता, पण पुढे जाऊन ते जर बंद पडतील तर मग मात्र आपल्याला दोष देखील लागू शकतो. तेव्हा आपण विचार करून काय ते ठरवावे मित्रांनो. राहू काळ सकाळी 7:30 ते 9 वाजेपर्यंत आहे. या 1.5 तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना थांबवतो मित्रांनो, त्यामध्ये अडथळे निर्माण करतो, यश आपल्याला मिळू देत नाही मित्रांनो. म्हणून आपण महत्वाची किंवा विशेष अशी कामे या काळात करू नका, इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यशाची प्राप्ती होऊ शकते मित्रांनो. मित्रांनो, अमावस्या असल्यामुळे आज रात्री दुपारपासून सुरुवात असल्यामुळे बऱ्याच लोकांचा असा समज आहे की अमावस्येच्या रात्री आपल्याला लक्ष्मी पूजन करायचे आहे, पण तसे नाही मित्रांनो. काही ग्रंथकारांच्या मताने किंवा सर्वात जवळजवळ पंचांगधारकांच्या मताने आज आपल्याला अमावस्या च्या वेळी हे पूजन करता येणार नाही, आपल्याला उद्या करता येईल मित्रांनो. कारण जी व्याप्ती जी आहे अमावस्येची ती मंगळवारी आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला त्या दिवशी ते करायचे आहे रात्री. यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ असणार आहे, तो आपण पाहू शकता मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.